हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं SABites या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत एक चविष्ट, पौष्टिक आणि हिरवागार असा पालक कोथिंबीर पुलाव. ही रेसिपी आहे लो ऑइल, फायबर आणि आयर्ननी भरलेली, खास तुमच्या दैनंदिन आरोग्यासाठी. ही झटपट रेसिपी रात्रीच्या हलक्या व आरोग्यदायी जेवणासाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर पाहूया ही झटपट आणि हेल्दी डिनर रेसिपी. रेसिपी आवडली तर SABites चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी एक मोठी वाटी पालकाची प्युरी बनवून घेतली आहे. अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी चिरलेला पालक, आलं आणि कढीपत्त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. पालक हा पहिल्यांदा उकळून घेतलेला आहे आणि नंतर त्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट केलेली आहे. एक पातळ चिरलेला उभा कांदा. फोडणीसाठी इथे लागणार आहेत आपल्याला जिरे, हिंग, काजूच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत, वेलदोडा, दालचिनी आणि लवंग आणि चवीसाठी मीठ. इथे मी या छोट्या वाटीने 2 वाटी असा बासमती बिर्याणी राईस घेतलेला आहे आणि तो एक 15 ते 20 मिनटं आधी भिजवून ठेवलेला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. इथून पुढची कृती आपण झटपट करणार आहोत. मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. हा पुलाव आपण तुपामध्येही करू शकता किंवा तेलामध्येही करू शकता. मी इथे तूप आणि तेल हे दोन्हीही एकत्र करून बनवलेलं आहे, त्यानेही चव छान येते. इथे मी 2 चमचे तूप घेतलेले आहे. तूप वितळून झाल्यानंतर त्यात थोडेसे आपण तेलही घालणार आहोत, अर्धा चमचा म्हणू शकता. नंतर यामध्ये आपण खडे मसाले परतून घेणार आहोत. त्यामध्ये दालचिनी, एक वेलदोडा, 2 लवंग आणि काजूच्या पाकळ्या हे आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला यामध्ये फोडणी करायची आहे. इथे मी जिऱ्याची फोडणी देत आहे. जिरे, हिंग आणि अद्रक आणि कढीपत्ताची पेस्ट टाकायची आहे. नंतर आपण जो उभा चिरलेला कांदा आहे तो घालायचा आहे. तो चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यात थोडेसे मीठही घालू शकतो, म्हणजे कांदा हा चांगला शिजतो आणि लवकरही शिजतो.
कांदा लालसर रंगापर्यंत होईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि चवीसाठी म्हणून गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्यानेही चव अतिशय छान येते. नंतर यामध्ये मी अर्धी वाटी पालक आणि अर्धी वाटी कोथिंबीर हे चिरून घातलेलं आहे. हाही थोडासा हलकासा परतून घ्यायचा आहे. हा आपल्याला जास्ती वेळ परतवायचा नाही आहे. हे परतून झाल्यानंतर आपण तांदूळ भिजत ठेवला होता, त्याचे पाणी काढून निथळवायला ठेवायचा आहे आणि तो निथळलेला तांदूळ आता आपल्याला यामध्ये हलक्या हाताने घालायचा आहे. तांदूळ जर तुम्ही आधी 15-20 मिनिटे भिजत ठेवला तर तो अधिकच छान फुलून येतो. यामध्ये आपल्याला हा पुलाव हलक्या हाताने परतवायचा आहे. आता यामध्ये मी थोडासा गरम मसाला तांदूळ घातल्यानंतरही घालत आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वाटले तर तुम्ही घालू शकता किंवा स्किपही करू शकता. तांदूळ कोरडा होईपर्यंत परतवायचा आहे, तोही हलक्या हाताने. तांदूळ कोरडा झाला की आपण त्यामध्ये पालकाची प्युरी घालणार आहोत. ज्या वाटीनं मी तांदूळ घेतले होते त्याच वाटीनं 2 वाट्या मी पालकाची प्युरी घातलेली आहे. आणि हे आपण लो मीडियम गॅसवरती पहिले 10 मिनटं शिजवणार आहोत. याने तांदळाला एक छान असा आकारही मिळतो. यामध्ये चवीनुसार मीठ घालू शकतो. 10 मिनिटांनंतर मला थोडेसे पाणी कमी वाटले यामध्ये, म्हणून मी पाणी थोडेसे मिक्स केलेले आहे, एकदा हलवून घेतलेले आहे. यामध्ये जर तुम्ही गरम पाणी वापरले तर भात हा चांगला फुलून येतो. आणि 15 ते 20 मिनिटांनी जर बघू शकत असाल तांदूळ हा आपला चांगला फुललेला आहे आणि हा आहे आपला तयार.